विद्यार्थ्यांच्या सुरक्षेप्रकरणी सरकारने शाळा प्रशासनावर कारवाई करावी, अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर देऊ, मनसे नेते अविनाश जाधव यांचा सरकारला इशारा. हर्षवर्धन पाटलांसारखे अनेक धक्के येत्या काळामध्ये राजकारणामध्ये दिसतील, हर्षवर्धन पाटलांचा पक्षामध्ये स्वागत करताना शरद पवार यांचं सूचक विधान. राजकारण्यांचा रोजगार मेळावा लवकरच, आमदार आदित्य ठाकरे यांची घोषणा, तर एकाही गद्दाराला रोजगार देणार नाही, रोजगार मेळाव्यात ठाकरेंची गर्जना. हरियाणाच्या 90 जागांवर मतदान, 1021 उमेदवार रिंगणात, भाजपा हॅट्रिक साधणार की काँग्रेस सत्तांतर घडवणार याची उत्कंठा. पंतप्रधान मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून सभास्थळाची पाहणी, तर 5240 पोलीस अधिकारी तैनात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला पोहरादेवीचं दर्शन, थोड्याच वेळात करणारे जगातल्या सर्वात मोठ्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन. मुंबईकरांना आज आणखी एका मेट्रोचं गिफ्ट, महत्वाकांक्षी मेट्रो 3 प्रकल्पाचा पहिला टप्पा आज सुरू होणार, पंतप्रधान मोदी करणार आरे ते बीकेसी टप्प्याचं लोकार्पण. भाजपाने शिवरायांचे विचार सोडले म्हणून मालवणमधला पुतळा पडला, राहुल गांधींची टीका, तर राम मंदिराच्या उद्घाटनाला आदिवासी राष्ट्रपतींना बोलवलं नाही, राहुल गांधींकडून मुद्द्यावर बोट. एनआयएचे महाराष्ट्रातल्या 5 राज्यातल्या 22 ठिकाणावर छापे, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, आसाम, दिल्लीमध्ये एकापाठोपाठ एक धाडी, छाप्याचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट. 4 दिवस सासूचे तसेच 4 दिवस सुनेचे असतात, अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा, तर एवढा हट्टीपणा बरा नव्हे, शरद पवारांना टोला.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.